नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आज आपण पाहणार आहोत आंबा या पिकातून लाखो रुपये कमवलेले तरुण शेतकरी बांधव आपल्या समोर आहेत. स्टेप बाय स्टेप आंब्याच्या झाडांची लागवड करून या ठिकाणी शेतकरी बांधवांनी बाग कशा प्रकारे फुलवलेली आहे आपण आज त्यांच्याकडून माहिती घेऊयात. दादा, कोणत्या कोणत्या प्रकारच्या व्हरायटी आहेत आपल्याकडं?
आपल्याकडे केशर, बदामी.
अजून? बरं, काय सध्या मा मार्केटमध्ये काय मागणी आहे आपल्या आंब्याला?
हां.
कच्च्या आंब्याला मागणी आहे का?
कच्चा आंब्याला काल परवा दिवशी चालते, शंभर रुपये किलोनं मागू लागले.
बरं, कच्चा आंबा शंभर रुपये किलो मागत होते.
हां, नाही दिला आम्ही.
बरं, पाण्याची व्यवस्था कशी आहे काका आपली?
पाणी बोरवेल आहे, विहीर आहे.
बरं, बोर आहे, विहीर आहे.
हां.
किती एकरवरती हे क्षेत्रफळ आहे आपलं आंब्याचं?
हे आंब्याचं दीड दोन एकर होते.
दीड ते दोन एकरवरती आंब्याचं क्षेत्रफळ आहे.
हां, बांधावर लावलेले आहेत काही आणि वावरात काही लावले.
बांधावर काही लावलेले आहेत. चला, आपण आज दादांची शेती पाहूया आंब्याची. अतिशय छान प्रकारे या ठिकाणी झाडाला माल लागलेला आहे आणि दोन ते अडीच वर्षाचं झाड आहे फक्त हे. याला कच्च्या आंब्याला मा- मार्केटमध्ये शंभर ते दोनशे रुपये किलोप्रमाणे दर आहे. वेगवेगळ्या आंब्याच्या व्हरायटीनुसार. याच आंब्याला काही दिवसापूर्वी दोनशे रुपये दर होता. आज सध्या मार्केटमध्ये कच्च्या आंब्याला सुद्धा दोनशे रुपये ते शंभर रुपये किलोप्रमाणे दर आहे. फळांचा राजा हा आंबा. सर्व दादांच्या बागेमध्ये गावरान आंब्याचं झाड आपल्याला पाहायला भेटेल. पाहू शकता किती आंब्याला माल आहे. अगदी पान कमी आणि फळ जास्त असं म्हणलं तरी चालेल. अ, ही कोणत्या जातीची व्हरायटी आहे?
हे बदामी.
बदाम आहे.
हां.
खायला ही अतिशय रुचकर आणि गोड आहे.
हा, कच्चा कच्चा खायला चांगला आहे.
कच्चा सुद्धा खायला माणसाला फार आवडीनं खाऊ शकतो माणूस.
हां हो.
बरोबर आहे. सोळा फुटाच्या अंतरावर ड्रिपच्या सहाय्यानं लागवड केलेली होती. दोन वर्ष झाले लागवडीला. अतिशय कमी पाणी असताना सुद्धा एक पंधरा ते वीस मिनिट फक्त ड्रिपला पाणी दिले जाते. अशा प्रकारे ही शेती आपल्याला करता येते. माळरान असेल तर माळरानावर फार छान येते आंबा, मुरमावर फार छान येतो.
मा हां, मुरमावर.
तुमची जमीन ही फार काळी आहे तरीसुद्धा तुम्ही आंबा लागवड केला. असं कुठं आजूबाजूला पाहिलं होतं का स्वतःचंच नियोजन होतं हे?
नाही नाही, स्वतःच केलं आपण.
स्वतःचंच नियोजन होतं. बाकी इतरत्र शेतीपूरक व्यवसाय करता का फक्त ही शेती करता?
शेती, ट्रॅक्टर.
अच्छा.
हां. कोणत्या ह्याला येते हे चॅनलला?